हाय मुलांनो, आज आपण पाहणार इयत्ता पाचवीचा उदाहरण संग्रह तेहतीस. तत्पूर्वी आपण थोड्या विभाज्यतेच्या कसोट्या पाहू. बघा, मी एक सेपरेट व्हिडिओसुद्धा बनवला विभाज्यतेच्या विभाज्यतेच्या कसोट्यांचा, तो एकदा परत नीट बघा. त्याच्या आधी मी तुम्हाला फक्त एक तर वाचून दाखवते म्हणजे तुम्हाला थोडंसं कळेल. बघा, दोन, पाच आणि दहाच्या कसोट्या तुम्हाला इथे व्यवस्थित तुम्हाला कळल्या पाहिजेत. बघा, दोनची कसोटी सांगते की ज्या अंकाच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ असेल तर त्याने काय होतं, दोनने भाज्य विभाज्य होते, म्हणजे दोनने भाग जातो. आणि पाचची विभाज्यतेची कसोटी अशी आहे की एकक स्थानी संख्येच्या एकक स्थानी शून्य आणि पाच ही संख्या असेल तर ती पाचने भाग जातो. दहाची कसोटी आहे आपली. दहाची कसोटी काय सांगते, तर एकक स्थानी शून्य असेल, फक्त शून्य शून्य असेल तर ती दहाने भाग जातो. ठीक आहे, आता कळलं. आता आपण आहे ना एक उदाहरण संग्रह तेहतीस पाहूया. चला आता उदाहरण संग्रह तेहतीस पाहूया. पहिला प्रश्न आहे, दोनने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी पाच संख्या लिहा. बघा, मी आत्ताच आत्ता वाचून दाखवलं तुम्हाला की दोनने दोनने विभाज्य म्हणजे दोनने भाग जाणाऱ्या संख्या म्हणजेच की ज्याच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ असेल. किती असेल? शून्य, दोन, चार, सहा, आठ असेल, अशा संख्या आपल्याला लिहायच्यात. बघा, शून्य, दोन, चार, सहा आणि आठ ह्या संख्या जर एकक स्थानी असतील त्या संख्या आपल्याला लिहायच्यात. मुद्दामून मी तुम्हाला इथे लिहून दिले कारण की तुमच्या लक्षात येईल. बघा, आता आपल्याला लिहायचं आहे की एकक स्थानचा अंक ह्याच्यापैकी घ्यायचा एक कुठला तरी, आणि मग पुढचा तुम्ही कुठलाही घेऊ शकता. समजा आपण घेतला तीन, पाच आणि शून्य. बघा, शून्य आला एकक स्थानी, बघा शून्य घेतला. हां, ठीक आहे, इथं कुठलाही अंक तुम्ही तिथे घालू शकता. दुसरा बघा, तीनशे पन्नास, तीन अंकी संख्याचा पहिला अंक झालेला आपला. आता दुसरा अंक लिहू शकतो आपण सात, आठ, चार. बघा, चार पण झाला आपला. ठीक आहे, आता आपण अजून लिहूया, म्हणजे सातशे चौऱ्याऐंशी म्हणजे दोनशे दोनशे अठ्ठेचाळीस लिहू आपण. बघा, आठ आला शेवटी. इथे लिहू आपण चौथी संख्या लिहू शकतो तीन अंकी, सहाशे सहाशे चौऱ्याहत्तर. बघा, चार घेतला. तुम्ही इथे दोन सुद्धा घेऊ शकता, सहा सुद्धा घेऊ शकता. ठीक आहे, तर आपण इथे घेऊया पाच, चार आणि सहा. ठीक आहे, बघा एकक स्थानी सहा आहे. झाल्या आपल्या ह्या दोनने विभाज्य असणाऱ्या संख्या. ठीक आहे, आता आपण पाचने विभाज्य असणाऱ्या संख्या तीन अंकी पाच संख्या लिहायच्यात आपली. आता पाचने विभाज्य असणाऱ्या कोणत्या संख्या आहेत, तर आपण आता कसोटी पाहिली की ज्याच्या एकक स्थानी शून्य, ज्याच्या एकक स्थानी शून्य आणि पाच असेल त्याला काय होतो, पाचने भाग जातो. ठीक आहे, आता पहिला अंक आपण लिहूया एक चार शून्य. बघा, एकक स्थानी शून्य आला तर म्हणजे त्याला पाचने भाग जाणारच आहे. ठीक आहे, अजून एक संख्या लिहूया एक आठ आणि पाच, दोन आठ पाच, दोनशे पंच्याऐंशी म्हणजे एकशे चाळीस आणि दोनशे पंच्याऐंशी. बघा एकक स्थानी पाच आलेला आहे म्हणजेच पाचने भाग जाणार आहे आपल्याला. ठीक आहे, तुमच्या मनाने तुम्ही कुठलीही संख्या तिथे लिहू शकता. बघा इथे पण पाच लिहूया आपण, चारशे पाच. इथे लिहूया सातशे ऐंशी, इथे लिहूया नऊशे पाच किंवा नऊशे लिहा, चालेल. समजलं पाचची कसोटी? ठीक आहे. आता दहाची कसोटी काय सांगत होते आपल्याला की ज्याच्या एकक स्थानी आपल्याला काय पाहिजे, शून्य पाहिजे, फक्त शून्य. काय पाहिजे, फक्त शून्य पाहिजे. अशा संख्या आपल्याला लिहायच्यात. पुढचा अंक कोणताही लिहा आणि आपला एकक स्थानचा अंक आपला शून्य लिहायचा आहे फक्त. ठीक आहे, चला आपण लिहूया शून्य चारशे ऐंशी, नऊ नऊशे लिहूया. त्यानंतरनं त्यानंतर लिहूया पाचशे चाळीस, नऊशे नव्वद, सातशे पन्नास. ठीक आहे, बघा एकक स्थानी सगळ्यांच्या एकक स्थानी शून्य आलेला आहे. ठीक आहे, आता बघा व्यवस्थित लक्ष द्या, स्क्रीनशॉट काढायचा तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. ठीक आहे, चला पुढे वळूया आपण. बघा प्रश्न दुसरा बघा, दोन आणि तीन या दोन्ही संख्यांनी विभाज्य असणाऱ्या पाच संख्या लिहा. बघा दोन आणि तीन, आता इथे प्रश्न बघा तुम्हाला फसवलाय. बघा दोन आणि तीन, घाबरायचं नाही. आता काय करायचं, आता बघा दोन आणि तीन या दोन्ही संख्येने म्हणजे दोननी पण भाग झाला पाहिजे आणि तीननी पण भाग जायला पाहिजे, अशा संख्या आपण दोन सं दोन्ही संख्येने भाग जायला पाहिजे, अशा संख्या काय लिहायच्यात, पाच संख्या लिहायच्या. त्यासाठी आता तुम्ही काय करायचं, एक तर दोनचा एक पाडा लिहा आणि इथे तीनचा पाडा लिहा. बघा बे एक बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे अठ्ठी सोळा, बे नव्वे अठरा, बे दहा वीस. बघा तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाची पंधरा, तीन सक अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नव्वे सत्तावीस, तीन दहा तीस. बघा आता तुम्हाला ह्याच्यामध्ये दोन्ही पाड्यामध्ये एक समान अंक असतं. बघा समान अंक दिसतो तुम्हाला. इथे बघा सहा आहे, इथे पण सहा आहे. पुढे गेलो तर आपण इथे बारा आहे, इथे बारा आहे. बघा अजून अजून काय दिसतंय का तुम्हाला, इथे अठरा आहे, इथे पण अठरा आहे. आता आपल्याला ह्या तीन संख्या भेटल्या, पण आपण काय करू शकतो, अजून पुढे पाडा वाढू शकतो. बघा वीसमध्ये दोन मिळवले, बावीस मिळवले, दोनच का मिळवले, कारण की दोनचा पाडा आहे, कळलं का? कारण की दोनच मिळाले, प्रत्येक वेळेस दोन मिळवायचेत आपल्याला. परत बावीसमध्ये दोन मिळवले चोवीस झाले, चोवीसमध्ये दोन मिळवले अठ्ठावीस झाले, अठ्ठावीसमध्ये दोन मिळवले तीस झाले. बघा बरं, आता ह्याच्या पुढे जाऊया आपण. बघा तीनच्या पाड्यामध्ये वाढ करूया आपण. तीनच्या पाड्यामध्ये वाढ करण्यापूर्वी काय करायचं, तीसमध्ये आपल्याला काय मिळवावं लागतील, तीन मिळवावं लागतील, म्हणजे तीसचा पाडा पुढे ढकलला जातो. बघा तीसमध्ये तीन मिळवले तेहतीस होतात, तेहतीसमध्ये तीन मिळवले छत्तीस होतात, छत्तीसमध्ये तीन मिळवले तर आपले एकोणचाळीस होतात. आणि पुढे आपण बघूया आता परत सेम अंक आपला आलाय का. एक दोन तीन आपले झालेले आहेत. बघा इथे चोवीस दिसतोय, इथे पण चोवीस दिसतोय, इथे तीस दिसतोय, इथे तीस दिसतोय. बघा एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच. बघा पाच संख्या भेटल्या का नाही आपल्याला. तर मग आपण उत्तरामध्ये काय लिहू शकतो, दोन आणि तीन या दोन्ही संख्यांनी विभाज्य असणाऱ्या पाच संख्या लिहायच्यात. तर मग आपण म्हणून म्हणून बघा सहा बारा अठरा, बघा अठरा चोवीस आणि तीस, सहा बारा अठरा चोवीस आणि तीस ह्या संख्या कोणत्या आहेत, दोन आणि तीनने विभाज्य होणाऱ्या संख्या आहेत. कळलं का आता? व्यवस्थित ब्रॅकेट करून घेऊ आपण. चला आता प्रश्न तिसरा बघूया आपण. बघा प्रश्न तिसरा काय सांगतोय तुम्हाला, तीन मीटर लांबीची एक रिबन आहे. किती मीटर? तीन मीटर लांबीची रिबन आहे. तिचे असे तुकडे करता येतील का की प्रत्येक तुकडा पन्नास सेंटीमीटर लांबीचा असेल? आणि त्याचं कारण लिहायला लिहायला लावलं तुम्हाला. काय सांगितले, तीन मीटर लांबीची एक रिबन आहे आपल्याकडे. एक रिबन रिबन माहिती आहे ना तुम्हाला. आता रिबन काय करायचे, तीन मीटर लांबीची, तीन मीटर म्हणजेच किती सेंटीमीटर आहे, तर तीन मीटर तीन सेंटी तीस तीन मीटर म्हणजेच तीनशे सेंटीमीटर. तीनशे सेंटीमीटर म्हणजे का, म्हणजे एक मीटर, बघा इथे बॉक्समध्ये लिहिते, एक मीटर म्हणजेच शंभर सेंटीमीटर. समजलं का? म्हणून तीन सेंटीमीटर ती सॉरी तीन मीटर म्हणजेच तीनशे सेंटीमीटर. म्हणून इथे लिहा तीन मीटर म्हणजेच आपण लिहू तीनशे सेंटीमीटर, बरोबर. आता सेंटीमीटर मीटरचं सेंटीमीटरमध्ये रूपांतर करून घेतलं, कारण की आपल्याला सेंटीमीटरमध्ये काढायचं आहे, कारण की पन्नास सेंटीमीटर लांबीचे तुकडे करायचे असं सांगितलं आहे. ठीक आहे. आता तुकडा कितीचा आहे रे बाळांनो? तुकडा आहे आपला तो पन्नास सेंटीमीटरचा.
आले का दोन्ही सेंटीमीटरमध्ये? ठीक आहे. पण आता हे करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला करावं लागेल लांबी आणि जो तुकडा आहे त्यांचा आपल्याला भागाकार करावा लागेल. बघा भागाकार करून घेऊ आपण इथे. बघा इथे आपण तीनशे लिहिलं आणि इथे पन्नास लिहिलं. ठीक आहे. आता एक पन्नास लिहिलं तर पन्नासचा पाडा पन्नास, बघा पाचच्या पाड्यामध्ये तीस आहे का, पाच सक तीस म्हणजे पन्नास सक तीनशे. बघा पन्नास सक तीनशे, कळलं? म्हणजेच आता बघा आपल्याला सांगता येईल की बघा म्हणजेच ते तुकडे होऊ शकतात कारण की पूर्ण भाग गेलेला आहे इथे. बघा म्हणून आपण लिहू शकतो, म्हणून लिहा इथे, म्हणून एका एक रिबन एक रिबन तीन मीटर लांबीची आहे, लांबीची आहे, तिचा प्रत्येक तुकडा तिचा प्रत्येक तुकडा पन्नास सेंटीमीटर लांबीचा करता येईल, पन्नास सेंटीमीटर लांबीचा करता येईल. कारण आता बघा कारण लिहायचं आपल्याला, कारण विचारलं ना त्यांनी, कारण रिबनच्या लांबीला रिबनच्या लांबीला बीला ला रिबनच्या लांबीला म्हणजे रिबनच्या लांबीला किती होता, तीनशे मीटर, तीनशे सेंटीमीटर होता ना, तीनशे सेंटीमीटर. बघा रिबनच्या लांबीला तुकड्याच्या तुकड्याच्या लांबीने तुकड्याच्या लांबीने म्हणजे किती रे बाळांनो, पन्नास सेंटीमीटर. भाग दिले असता भाग दिले असता निशेष भाग जातो, निशेष किंवा पूर्ण लिहा, पूर्ण भाग जातो. कळलं का आता सगळ्यांना? व्यवस्थित उत्तर लिहा, कारण व्यवस्थित लिहा, कारण व्यवस्थित लिहिलं तर तुम्हाला व्यवस्थित समजेल. बघा आता चला चौथ्या प्रश्नाकडे जाऊ आपण आता. बघा तीन मीटर लांबीची एक रिबन आहे, रिबनचे चाळीस सेंटीमीटर लांबीचे आठ तुकडे हवे आहेत. किती तुकडे हवेत? आठ तुकडे. किती सेंटीमीटरचे? तर चाळीस सेंटीमीटर. तर त्यासाठी किती लांबीची रिबन कमी पडेल? आता इथे विचारले कमी पडेल. बघा त्यासाठी पहिल्यांदा आपण दिलेली माहिती लिहून घेऊ पहिल्यांदा. बघा तीन मीटर, पहिल्यांदा उत्तर लिहून घ्या. उत्तर बघा तीन मीटर, तीन मीटर म्हणजेच किती रे बाळा, आत्ता सांगितलं मी तीनशे सेंटीमीटर. तुकडा कितीचा हवा आहे?
तुकडे कितीचे हवेत आपल्याला? तुकडा चाळीस सेंटीमीटर लांबीचा पाहिजे की नाही, चाळीस सेंटीमीटर. किती तुकडे हवेत बघा, तुकडे किती हवेत आपल्याला? आठ तुकडे हवेत. मग आता आपल्याला काय करावं लागेल, ऐंशी गुणिले आठ, पहिल्यांदा हे तर करावं लागेल. म्हणजे ह्या दोघांचा गुणाकार केला तर आपल्याला किती लागेल, किती लागेल हे समजतं. ठीक आहे, आठ शून्य शून्य आठ चौक बत्तीस. बघा आता आपल्याला तीन मीटर म्हणजे तीनशे सेंटीमीटर आहे, बरोबर की नाही. आता ही चाळीस म्हणजे सेंटीमीटरमध्ये, म्हणजे उत्तर पण आपलं सेंटीमीटरमध्ये आलं, म्हणजेच आपलं आता इथे तीनशे, बघा इथे तीनशे आहे आणि उत्तर आपल्याला तीनशे वीस म्हणजे अधिक आलं, तीनशे वीसने मग तीनशेमधनं घालवले तर वीस उरतात, म्हणजेच वीस सेंटीमीटर आपल्याला काय लागेल, रिबन कमी पडेल. म्हणून लिहा, म्हणून तर त्यासाठी त्यासाठी वीस सेंटीमीटर लांबीची रिबन कमी पडेल. समजलं का? काय करायचं होतं, चाळीस सेंटीमीटर लांबीचे आठच तुकडे हवे होते त्यांना, पण चाळीस सेंटीमीटरचे हवे होते, बरोबर की नाही. आणि लांब रिबन किती होती, तीन मीटरचीच होती. म्हणून आपण पहिल्यांदा काय केलं, हे चाळीस सेंटीमीटरचे आठ तुकडे पाहिजे, मग किती रिबन लागेल आपल्याला, तीनशे वीस सेंटीमीटर लागेल. पण आपल्याकडे आहे तीनशे सेंटीमीटर, मग किती कमी पडली आपल्याला, आपण तीनशे वीसमधनं तीनशे वजा केले. तीनशे वीसमधनंच का घेतले, कारण की तीनशे वीस मोठा अंक आहे तीनशेपेक्षा, म्हणून तीनशे वीसमधनं तीनशे वजा केले तर वीस सेंटीमीटर राहिले. म्हणून त्यासाठी आपल्याला कमी किती पडणार आहे, फक्त वीस सेंटीमीटर रिबन कमी पडणार आहे. चला आता प्रश्न पाचव्याकडे जाऊया. बघा, खालील सारणीत दिलेल्या संख्येला दिलेल्या भाजकाने निशेष भाग जात असल्यास बरोबर अशी खूण करा व भाग जात नसल्यास चूक अशी खूण करा. आपण ह्याला टिकसुद्धा म्हणतो, ह्याला क्रॉससुद्धा म्हणतो बघा. ठीक आहे, चला आता आपण बघूया तक्त्यामध्ये आपल्याला काय दिलंय पुढच्या सारणीमध्ये. ठीक आहे, इथे भाजक दिलाय बघा दोन पाच दहा आणि इथे खाली संख्या दिलेल्या आहेत. ठीक आहे, आता आपण मागं पाहिलं होतं बघा, कसोट्या पाहिल्या, त्या कसोट्यांवर आधारित ही सारणी आहे. कसोट्या समजल्या असतील तर तुम्हाला लगेच कळेल. दोनची कसोटी काय होती, ज्या एकक ज्याच्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ असेल तर दोनने भाग जातो. ठीक आहे, तर आता बघा इथे पाच आहे, पाच कोणाकोणाला लागू होते तर पाचलाच, हो की नाही. म्हणजेच पंधराला दोनने भाग जाणार आहे का, तर नाही, चुकीची खूण करा. पाचने जाणार आहे का, तर हो जाणार आहे, मग टिक करा. आणि दहाने जाणार आहे का, नाही, कारण दहाची कसोटी काय शून्यच पाहिजे फक्त एकक स्थानी, हो की नाही. आता दोन, दोनची कसोटी काय सांगते, शून्य दोन चार सहा आठ, शून्य आहे, घ्या, टिक करा. परत पाच आहे का? पाचने भाग जाणार आहे का? हो, कारण की पाचच्या कसोटीमध्ये पण शून्य एकक स्थानी हवा आहे आणि दहाच्या कसोटीमध्ये पण हवा आहे. ठीक आहे. आता चौतीस, चौतीस आपली चौतीस ही संख्या आहे. ठीक आहे. आता चार आहे, एकक स्थानी किती आहे? चार आहे. बघा चार असल्या म्हणजे दोनने भाग जाणार आहे, पाचने जाणार नाही आणि दहाने सुद्धा जाणार नाही. सहा आहे बघा, सहाने म्हणजे सहा एकक स्थानी म्हणजे दोनने भाग जाणार आहे, पाचने जाणार नाही आणि दहाने सुद्धा जाणार नाही. ठीक आहे. आता बघा पुढची पुढची घेऊया सारणी आपण. बघा एकक स्थानी किती आहे? पाच आहे. पाच आहे म्हटलं दोन्ही भाग जाणार नाही, पाचने तर जाईल हमखास, कारण की पाच एकक स्थानी म्हटलं आणि दहाने तर जाणार नाही. तीन, तीनने तर बघा एकक स्थानी तीन आहे तर भाग जाणार आहे का दोन्ही? नाही. पाचनी नाही, दहानी नाही. शून्य आहे, दोन्ही जाणार, पाचने सुद्धा जाणार आणि दहाने सुद्धा जाणार. चौऱ्याऐंशी बघा आ चार एकक स्थानी दोनने जाणार, दहा पाचने जाणार नाही आणि दहाने सुद्धा जाणार नाही. बघा कसोट्या पाठ पाहिजे तिथे व्यवस्थित समजल्या पाहिजे तर तुम्हाला हे कळणार आहे. स्क्रीनशॉट काढायचं तर काढून घ्या. बघा हा व्हिडिओ आव समजला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.